राज्याचे कृषी मंत्री Mankirao kokate यांनी नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा येथे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. या ठिकाणी त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांना हमखास मदत मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. तर कांदा व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर राज्यातील 24 जिल्हे व 103 तालुके अवकाळी पावसाने बाधित असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर राज्यात विविध भागामध्ये अवकाळी पावसानं अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. तर आता प्रतीक्षा आहे ती मदतीची. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.